सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण उस्मानाबाद जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या अनिता ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील छोटे मोठे स्वामींनी मला दिलेले सर्व अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी उस्मानाबाद जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ अनिता जगताप असे आहे. स्वामी भक्तांनो, मला एकच म्हणावंसं वाटतं की मला न माय न बाप आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हा विन प्रार्थू कुणाला. माझ्या जीवनात कुणाचा जर मला आधार असेल तर तो फक्त स्वामींचा आहे. कधी स्वामी माझ्यासाठी आई बनतात, तर कधी वडील बनतात, तर कधी एक मित्र बनतात. सर्व नाते माझे स्वामींशीच आहे. मी इतरांशी नाते जोडत नाही, फक्त स्वामींशी माझं सर्व नातं आहे. त्यांना मी माझं सर्वस्व मानलं आहे. त्यांना माझ्या जीवनाचा सूत्रधार बनून आज जे काही माझ्या आयुष्यात घडत आहे ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेने. मी स्वामींच्या सेवेमध्ये खूप दिवसापासून आली आहे. जेव्हा लग्न झालं नव्हतं तेव्हापासून. पहिला माझा जो अनुभव होता त्या अनुभवाने माझ्या घरातील प्रत्येकजण हा स्वामींचा भक्त बनला होता. तो अनुभव असा होता, मी त्यावेळेस दहावीला शाळेमध्ये होती. मी आणि माझी आई हे रोज आम्ही येता शेतामध्ये जायचो. तेथे जे काही आम्हाला लाकडे वगैरे मिळायचे ते घेऊन यायचो आणि त्यावरती आम्ही स्वयंपाक वगैरे पाणी तापवून हे करत असायचो. आणि त्या दिवशी असंच झालं, आम्ही शे याच्या शेतामध्ये गेलो, लाकडे वगैरे गोळा केले. आईने सांगितलं की तुला अभ्यास असेल तर तू जा, मला इथे काम आहे, मी थोड्या वेळ थांबते. मग आई तिथेच थांबली आणि मी घरी आली. घरी आल्यानंतर आई एक दोन तासांनी घरी आली. घरी आल्यानंतर माझी आई अचानकच आम्ही सर्वजण बसलेलो होतो. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या जवळच आम्ही राहत असल्यामुळे सर्वजण एकत्र येऊन अभ्यास आम्ही करत असायचो. त्या दिवशी माझ्या सर्व मैत्रिणी घरी आलेल्या होत्या. आम्ही सर्वजण अभ्यास करत बसलो होतो. त्याच वेळेस काय झालं की माझी आई अचानक आमच्या जवळ आली आणि भलतंच काही बडबड करू लागली. मी दुर्गा आहे, मी महाकाली आहे, मी सर्वांचा संहार करणार आहे.
असे जे नाही तेच ते बोलू लागली. आम्ही म्हटलं, आई काय तू मुद्दाम करते आहे, आम्हाला हसवती आहे का, असं मला वाटलं. म्हणून मी आईला ओरडली, बोलली, पण आई आणखी रागवली आणि आणखी बडबड करू लागली. ते आईचं दृश्य बघून आम्ही खूप घाबरलो. मग मी लगेच माझ्या वडिलांना फोन केला की आई काहीतरी वेगळंच वागत आहे, बडबड करत आहे, शांत होत नाही आहे. असं म्हटल्यानंतर माझे वडील ताबडतोब अर्ध्या तासाच्या आत घरी आले. तोपर्यंत आईची बडबड अगदी शांतच झालेली नव्हती. आई कंटिन्यू बडबडच करत होती. असं अचानक तिला काय झालं काहीच कळायला मार्ग नव्हता. मग असेच एक महिना गेला. आईची प्रकृतीही बिघडतच चालली होती. दिवसेंदिवस ती अशीच करू लागली होती. अक्षरशः रात्री आई उठून कुठेही बाहेर जायची, एकटीच पडायची आणि काहीही बडबड करायची. ती रात्रंदिवस झोपत नसायची. ही परिस्थिती का बरं झाली आहे? कारण याआधी असं कुणीही अनुभवलं नव्हतं. यामध्ये जवळपास दोन वर्ष गेले. आम्ही आईला या दोन वर्षामध्ये डॉक्टरही केले, तिला झोपेच्या गोळ्याही सुरू होत्या. ती झोपण तेवढी शांत असायची. त्यानंतर बाहेरचंही बघितलं, जो नाही तो तांत्रिक, जो नाही तो बाबा आम्ही बघितला आणि सर्वांकडे बघून सर्वजण म्हणायचे की यांना बाहेरची बाधा झालेली आहे, यांना कुठेतरी म्हणजे त्या बाहेर गेल्या होत्या आणि तिथे त्यांच्या अंगामध्ये एक भूत संचार करत आहे, एक व्यक्ती संचार करत आहे असं म्हणायचे. पण आम्ही खूप तांत्रिक मांत्रिक केले, खेटी केल्या, जे नाही ते उपाय केले, पण कुठंच आईला फरक पडत नव्हता. दिवसेंदिवस तिचा हा प्रकार वाढतच होता. आमुषा पौर्णिमा आली की ती प्रचंड आम्हाला त्रास देत असायची, अक्षरशः खूप आम्हाला मारायची देखील. यामध्ये माझं कॉलेजही सुरू झालं. कॉलेजला मी दुसरीकडे माझा नंबर लागला, मी तिकडे गेली, पण माझं काही मन लागत नव्हतं. कुठेतरी आईचा विलाज झाला पाहिजे, मला माझी पूर्वीची आई पाहिजे होते. त्यावेळेस मी तिथे कॉलेजला गेल्यानंतर मी अशी डिप्रेशनमध्ये असायची. तर माझी मैत्रीण म्हटली की अगं तू सारखी उदास नाराज असते, काय प्रॉब्लेम आहे? तर मी तिला सर्व सांगितलं. ती म्हणे एवढंच ना, अगं तू घाबरते कशाला, गाणगापूरमध्ये जर अशी व्यक्ती नेली तर एका महिन्याच्या आतमध्ये सर्व काही व्यवस्थित होऊन पुन्हा घरी येते. तिथे दत्त महाराज तर सर्व काही भूतबाधा असन ती बाहेर काढतात, असं तिने मला सांगितलं. पण माझ्या वडिलांचा यावरती अजिबात विश्वास नव्हता आणि तिच्याजवळ कोण थांबणार हा खूप मोठा प्रश्न होता आणि कसं तिथे न्यायचं. मी वडिलांशी घाबरत घाबरत बोलली की आपण तिला घेऊन जाऊया गाणगापूर येथे, पण वडील म्हटले की नाही, स्पष्टपणे नकार दिला. मग आता काय करायचं? त्याच दरम्यान मला मोबाईलवरती स्वामींचे पोस्ट दिसू लागले, स्वामीही दिसू लागले, स्वामींचे सेवा दिसू लागली. मी त्यावेळेस स्वामींना विनंती केली की स्वामी, माझ्या आईला बरं करण्यासाठी गाणगापूर येथे न्यायचं आहे, वडिलांना बुद्धी द्या आणि त्यांना घेऊन जाण्याची शक्ती ताकद तुम्ही द्या. तुम्ही जर सत्य असाल, खरं असाल ना, तर तुम्ही माझ्या आईला तिथे घेऊन जाताल आणि एकदम व्यवस्थित बरं करताल. ज्या दिवशी माझी आई एकदम बरी होईल त्या दिवशी मी तुमची खूप मनापासून सेवा करेल असं म्हटले. आणि मग काय आश्चर्य, दोन तीन दिवसातच माझे वडील नेण्यासाठी तयार झाले. माझी जी आजी होती तिला आपण तिच्यापाशी ठेवूया असं ते म्हटले. आणि काय माहीत त्यावेळेस मला असं वाटलं की आपण गुरुचरित्र पारायण करावं. मी घरी आली. घरी आल्यानंतर मला खूप इच्छा झाली, प्रबळ शक्ती, की स्वामींनीच मला ती बुद्धी दिली की काय हे मलाही कळेना. मी खूप म्हणू लागले की मला गुरुचरित्र पारायण करायचं. सुट्ट्या होत्या म्हणून घरी आले आणि गुरुचरित्राचा ग्रंथ वगैरे सर्व काही घेऊन आले. आईसाठी गुरुचरित्र करायचं होतं. मी पूजा मांडणी सर्व काही केली. आईला जवळ बसवलं. ती मला प्रचंड म्हणजे मला तिथे बसूच नको अशी म्हणायची, मला बाहेर जाऊ दे. पण मी तिला जबरदस्तीने तिथे असं एका दाव्याला बांधून ठेवून तिला बसवलं. तिला प्रचंड त्रास होत होता. मी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये ते वाचत होते आणि मला ते सुरुवातीला अवघड वाटलं वाचायला, कारण मी प्रथमच असं काही वाचत होती. पण मला आईसाठी ते करायचं होतं. आईला प्रचंड त्रास व्हायचा तरी मी तिला तिथेच बसून ठेवलं. सात दिवसाच्या पारायणामध्ये माझी आई हळूहळू व्यवस्थित होऊ लागली होती. तिला हळूहळू त्रास कमी होऊ लागला होता. ज्यावेळेस वाचन करायची त्यावेळेस ते बंद कर बंद कर असं म्हणायचे. आणि एक माझ्यासोबत त्यावेळेस घडलं की माझ्या आईला जवळपास पाच ते सहा महिने प्रॉब्लेम आला नव्हता, पण माझ्या गुरुचरित्र बसल्याबरोबर तिसऱ्या दिवशी तिला प्रॉब्लेम आला. पण मी म्हटलं नाही, मी थांबणार नाही, कारण आईला आईचं हे बरं करायचं आहे आणि मी ते पारायण करतच राहिले. त्यानंतर माझी आई ही एक व्यवस्थित बरी झाली, थोडीशी तिला बरं वाटलं, उद्यापन वगैरे झालं आणि आम्ही तिला गाणगापूर येथे घेऊन गेलो. ज्यावेळेस गाणगापूरला घेऊन गेलो तिथे जवळपास पंधरा दिवसामध्येच माझी आई एकदम क्लिअर ठणठणीत बरी झाली. दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांनी तिला व्यवस्थित बरं केलं. जशी माझी पूर्वीची आई होती ती आई मला मिळाली आणि स्वामींनी मी दिलेला शब्द स्वामींनी ऐकला. आता माझा पाळण्याची वेळ होती की मी तुमची खूप मनापासून सेवा करेल. आता मी स्वामींची खूप मनापासून सेवा करू लागली होती. त्यानंतर माझं एक वर्षानंतरच लग्न झालं. लग्न झाल्यानंतर स्वामींची सेवा सुरूच होती. मी देवघर देवारा वगैरे सर्व काही व्यवस्थित केलं होतं आणि गुरुचरित्र पारायणाचा एवढा मला अनुभव आलेला होता ना, त्यामुळे मला महिन्यातून एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायची इच्छाच व्हायची आणि मी ते पारायण करतच असायची. आणि पण नवीन लग्न झाल्यानंतर एवढं काही माझ्याकडून झालं नाही. पण दोन वर्ष लग्नाला होऊन गेल्यानंतर मी गुरुचरित्र पारायण करू लागले. गुरुचरित्राचं पारायण संपलं आणि मी एक जोडी वगैरे जीव घातली आणि दक्षिणा वगैरे ठेवली होती. वीस रुपये दक्षिणा मी तिथे ठेवली. त्यानंतर पारायणाचं उद्यापन वगैरे सर्व झालं आणि आम्ही एका महिन्यातच आम्ही गाणगापूर येथे दर्शनासाठी गेलो. माझ्या मिस्टरांना येण्याची खूप दिवसाची इच्छा होती आणि माझीही इच्छा होती की आपण जायचं म्हणून. मग आम्ही गाणगापूरला गेलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तिथं ते जे औदुंबराचं वृक्ष आहे त्या प जवळ एक व्यक्ती, वृद्ध व्यक्ती असे बसलेले होते. ते व्यक्ती बसले आणि त्यांनी मला म्हटले की मला पैसे दे. आता नेमकी माझी पर्स आहे ती गाडीमध्ये राहिली होती. माझ्या हातात पेढ्याचा बॉक्स होता, मी प्रसाद घेतला होता. मी म्हटलं बाबा माझ्याकडे पैसे नाही, पण हे पेढे आहेत, हे घेता का? तर ते हसले, म्हणे पूर्ण बॉक्स माझा आहे का? तर म्हटलं हो, तुम्ही पूर्ण बॉक्स घ्या. आणि ते हसले. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा माझे पुढच्या महिन्यामध्ये मी पारायण सुरू केलं गुरुचरित्राचं. यावेळेस काय झालं होतं की मी पहिल्याच दिवशी दक्षिणा वगैरे ठेवत असते. यावेळेस काय झालं की मी दक्षिणा ठेवण्यासाठी म्हणजे माझ्याकडे पंधराच रुपये होते, प सुट्टे पैसे दुसरे नव्हते. आणि घरामध्ये आता ऑनलाईन असल्यामुळे तर सर्व पैसे मोबाईलमध्येच असतात, घरात एवढी कॅश नसते. पंधरा रुपये मला कुठेतरी माझ्या पर्समध्ये सापडले आणि ते पंधरा रुपये मी तिथे ठेवले. गुरुचरित्राचं पारायण व्यवस्थित सुरू झालेलं होतं, खूप छान घरामध्ये वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मला काय झालं की असं स्वप्न पडलं. जे व्यक्ती मी गाणगापूरमध्ये बघितले होते, जे बाबा, तेच बाबा पुन्हा माझ्या स्वप्नामध्ये आले. आणि मला एक मुलगी तिथे होती, मी लांब उभे होती. त्या मुलीला ते बाबा कसे म्हणतात, जा तिच्याकडून वीस रुपये मला घेऊन ये. आणि मी म्हटलं की नाही, माझ्याकडे वीस रुपये नाही. आणि ते खूप रागाने म्हटले की नाही, तुझ्याकडे वीस रुपये आहे आणि ते वीस रुपये मला पाहिजे आहेत, असं ते म्हटले. आणि मग मी खूप घाबरली आणि मी तटदिशी उठली. आणि मग मला कळालं की ते बाबा दुसरं तिसरं कोणी नसून प्रत्यक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज होते. आणि मागच्या वेळेस मी वीस रुपये दक्षिणा ठेवली होती, ह्यावेळेस पंधराच रुपये ठेवली, त्यामुळे मला ते वीस रुपये मागत आहेत. आणि मग मी पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि पाच रुपये घेतले आणि तिथे ठेवलं. त्यानंतर माझा सहावा दिवस होता. त्या दिवशी काय झालं स्वामी भक्तांनो, मी वाचन करत होते. वाचन करता करता अचानक आमचं जे घरामध्ये कुंडी आहे, कुंडीमध्ये खूप मोठा साप होता. इतका मोठा साप होता की बस कुणाचंही त्याच्याकडे लक्ष नव्हतं, काहीच नव्हतं. सर्वजण त्यां ज्याच्या ज्याच्या कामामध्ये होते. मीही माझं वाचन करत होते. वाचन करताना माझं चित्त मनन एकदम गुरु चरित्रामध्येच होतं, कुठेही नव्हतं. मी एक एक शब्द, एक एक अक्षर खूप मनापासून त्या दिवशी वाचन करत होते. आणि अचानक काय झालं की माझा जो मुलगा आहे तो तिथे खेळत होता. खेळता खेळता तो कसा म्हणतो की आई इथे बघ ना काय आहे, आई इथे बघ ना काय आहे, या झाडामध्ये काहीतरी हलत आहे, असं तो म्हणत होता. आणि माझ्याकडे आला, उठ लवकर, उठ लवकर, असं तो म्हणू लागला. तर मला म्हटलं माझा एकच अध्याय राहिला आहे, बघ म्हटलं थांब. मला बोलताही येत नव्हतं. मी त्याला खुणानीच म्हटलं थांब म्हटलं. आणि मग माझ्या मिस्टरांना म्हटलं की याला घ्या. तर मग तो माझ्या मिस्टरांना घेऊन तिथे गेला. तिथे गेल्यानंतर माझ्या मिस्टरांनी बघितलं तर इतका प्रचंड भयानक विषारी साप होता. तो साप जर माझ्या मुलाला चावला असता तर काय झालं असतं याची कल्पना देखील मी करू शकत नाही.
मग माझ्या मिस्टरांनी मग ते जे साप पकडतात त्यांना फोन केला आणि तोपर्यंत माझं वाचनही झालं. आता मनही लागत नव्हतं की काही चुकलं की काय असं वाटायचं. याआधी तर असं कधीच झालं नाही आणि आज का बरं असं घडलं आहे असं खूप मनामध्ये भीती वाटत होती की स साप कस का कसा घरामध्ये आला. मला वाटलं की माझ्याकडून पारायण वाचताना काहीतरी चूक झाली. मी पटपट तो अध्याय वाचला आणि घरातील आणि बाहेरचे सर्व लोक येऊन जमा झालेले होते. तोपर्यंत तो साप पकडणाही पकडणारा आला. मी उठले. उठल्यानंतर मी म्हटलं कुठं साप आहे, मला पण बघायचं आहे. ज्यावेळेस मी तिथे गेली त्याला मी बघितलं आणि काय सांगू स्वामी भक्तांनो, माझ्या अंगावरती इतका प्रचंड शहारा आला, इतके प्रचंड शहारे उभे राहिले ना की मी ते तुम्हाला आता शब्दात देखील सांगू शकत नाही. कारण त्याच्या रूपामध्ये मला त्याच्या डोळ्यामध्ये प्रत्यक्षात स्वामींचं दर्शन झालं, दत्तगुरूंचं दर्शन झालं. आणि मग मी त्याला म्हणजे हे करणारच, म्हणजे मला असं सर्व म्हटले की तुला काय होत आहे, घाबरली की काय असं म्हटलं. मला त्यांना सांगूच तर हे करूच तर तो साप कुठे सर्वांच्या समोरून कुठे गेला कोणालाच कळलं नाही. सर्वजणांनी खूप शोधलं, कुठे आहे कुठे नाही हे कुणालाच सापडला नाही. सर्व घरात सापडलं. मी त्यांना नंतर सांगितलं की ते प्रत्यक्षात दत्त महाराज होते, दत्तगुरू होते. त्यांनी दर्शन देण्यासाठी ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण होतं तिथे त्या सात दिवसामध्ये दत्त महाराजांची फेरी ही कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येतच असते. प्रत्यक्षात दत्तगुरू येतात. फक्त तेवढ्या श्रद्धेने, भावाने, निष्ठेने ते पारायण करायला पाहिजे. कुठलीही इच्छा असो, कुठलीही कामना असो, ती या पारायणाने दत्त महाराज पूर्ण करतात म्हणजे करतात. आणि त्या दिवशी मला दर्शन देऊन मी खरंच खूप धन्य झाले. सर्वांना सांगितलं ते प्रत्यक्षात दत्त महाराज होते, कुणीही घाबरू नका, काहीच नाही, तो सर्प कुठेही गेलेला नाही, ते दत्त महाराज होते. त्यानंतर सर्वांनी मग उद्या शेजारी पाजारी सर्वजण उद्यापनासाठी आले. सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं. मी महाप्रसाद बनवला होता. महाआरती झाली. आरती झाल्यानंतर जो स्वामींना नैवेद्य दाखवला होता तो सर्व एकत्र करायचा होता, म्हणून तो नैवेद्य काढला. तर काय आश्चर्य, मी दोन पोळ्या ठेवलेल्या होत्या. त्या दोन पोळीमधले एका पोळीमध्ये एक छोटं बाळ कसं एखादा घास करंडून घेतो त्या प्रकारे स्वामी महाराजांनी तो घास खाल्लेला होता. हे बघून सर्वजण खूप थक्क झाले आणि खरंच तुझ्या घरामध्ये स्वामींचा वास आहे असं म्हणू लागले. त्या दिवशी माझ्या सासूबाईंनी देखील स्वामींचं अस्तित्व हे मान्य केलं, कारण त्या अगोदर मला सेवा करण्याबाबत खूप उणंधुणं बोलायच्या, खूप बोलायच्या, सारखी देवापुढे बसते, हिला दुसरं काही काम नाही. पण त्या दिवशी त्यांनी देखील अनुभवलं आणि त्या देखील स्वामींच्या सेवेमध्ये आल्या. आणि आज तुम्हाला सांगते स्वामी भक्तांनो, माझ्या सासूबाई या स्वामींना खूप मानतात. त्यांनाही स्वामींची खूप मोठी प्रचिती अनुभव आलेले आहेत. कारण त्यांचे जे पाय होते ते अक्षरशः ज त्यांना चालता देखील येत नव्हतं, इतके भयानक त्यांचे पाय सुजायचे, मोठे व्हायचे आणि हे व्हायचं, दु वेदना व्हायच्या, दुखायचे. पण जेव्हापासून मी त्यांना सांगितलं त्यांचाही विश्वास बसला आणि ते श्रद्धेभावाने रोज अकरा वेळेस तारक मंत्र म्हणतात, ती विभूती पायाला लावतात, ते ग्रह प पाणी ग्रहण करतात. तेव्हापासून त्यांच्या पायाच्या वेदना एका महिन्यामध्येच खूप कंट्रोलमध्ये आल्या आणि खूप त्यांना बरं वाटतं. तेव्हापासून त्या स्वामींना खूप मानतात आणि स्वामींची सेवा करतात. माझे आई वडील देखील स्वामींची सेवा करतात. आमच्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं घडलं आहे, आज जे काही आहोत ते फक्त स्वामी कृपेमुळे आहोत, बाकी काहीच नाही. स्वामी आहेत म्हणून सर्व व्यवस्थित आहे. मला असे मला आलेले हे स्वामींचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.